देवगड येथील आंबा बागायतदार दत्ताराम उर्फ दत्तू सावंत यांनी आपल्या देवगड येथील आंबा कलम बागेमध्ये सेंद्रिय खतांचा वापर करून तसेच सेंद्रिय पद्धतीनं हापूस आंब्याचं संगोपन करून उत्पादन मिळवलंय. हापूस आंब्याचं भरघोस उत्पादन यासाठी त्यांनी रासायनिक खतं, कीटकनाशकांचा वापर कटाक्षानं टाळावा असं आवाहन देखील केलंय.
देवगड येथील काही आंबा बागायतदार जे सेंद्रिय शेतीतून उत्तम प्रकारे उत्पादन मिळवत आहेत, त्यातीलच दत्तू सावंत यांच्या बागेमध्ये आज त्यांनी सेंद्रिय शेतीतून चांगल्या प्रकारचं उत्पादन मिळवलेलं आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांनी कशा प्रकारे हे जे आहे ते सेंद्रिय शेतीतून उत्पादन मिळवलेलं आहे.
नमस्कार. आता जिथे आपण उभे आहोत तर आमच्या मागे जे काही आंब्याचं झाड दिसते हे प्रॉपर देवगड वळीवंडे या गावामध्ये हे म-, माझ्यासोबत आहेत दत्ताराम सावंत यांचीही बाग आहे आणि हे काहीही ह्या झाडांसाठी रासायनिक न करता पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीने ही झाडं आज तुम्हाला दिसतात आहे. यामध्ये आंबा धरलेला आहे, अजून याची साफसफाई पण केलेली नाही आहे, कारण फवारणी असती तर हे तुम्हाला दिसलं नसतं. तर आज हे जे काय दिसते आहे ते पूर्णपणे नैसर्गिक आंबा इथे धरलेला आहे आणि पूर्णपणे जसा ओरिजिनल आंबा पाहिजे जो इथे यायचा पहिला, अ, अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर, त्याच मुहूर्ताला या आंबा तयार होणार आहे. आणि ह्याची गोडी अतिशय, अ, शंभर टक्के नैसर्गिक असल्यामुळे एकदम उत्कृष्ट प्रकारची गोडी याची मिळणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांना आम्ही विनम्र आवाहन करतो आहे की तुम्ही नैसर्गिक आणि सेंद्रिय शेतीकडे वळा, रासायनिकचा खर्च कमी करा, जेणेकरून विषमुक्त आंबा आणि चांगलं उत्पन्न मिळेल.
माझ्याकडे पंचवीस लोकांच्या शेतकऱ्यांच्या म्हणजे जे लोक मुंबईला राहतात त्या लोकांनी माझ्याकडे बागा ताब्यामध्ये दिला आहेत आणि त्यांना रासायनिक नाही पाहिजे म्हणून मला ते बोलले की तू काय ते करायचं ते कर, म्हणून मी माझ्या पद्धतीमध्ये पूर्ण सेंद्रिय पद्धतीमध्ये केलेलं आहे. मी शेणाचा वापर करतो, लेंडीचा वापर करतो, पालापाचोळा हा मुळामध्ये कुसून त्यांना हे खतपाणी देऊन कुठलीच एकही रुपयाची फवारणी न करता हा एक पूर्ण आंब्याला जे क आंबे लागलेले आहेत ते सेंद्रिय पद्धतीत लागलेले आहेत, नैसर्गिक. आणि लोकांना मी सांगतो आहे की फवारण्याच बंद करा, ॲटोमॅटिक आंबे येऊ शकतात. पूर्णपणे पहिल्या अगोदर जे शेती चालायची ती नैसर्गिक होती आणि त्या पद्धती पण आज निसर्ग साथ देतो आहे, पण आपला शेतकरी आहे तो कुठेतरी फवारणीकडे जातो आहे आणि शेत माणसांच्या त्या विषबाधामुळे आणि त्या शरीराची वाट लावून घेत आहेत काही लोक, असं मला वाटतं आहे.
सांगाल?
माझ्याकडे ज्यावेळी बाहेरचा रेट दोन हजार रुपये पेटी चालते त्यावेळी माझ्याकडे पाच हजारने पेटी लोकं घेऊन जातात आणि माझ्याकडे बाहेरून बाहेरून लोकं येतात आणि सेंद्रिय आंबा कुठे मला त्यांना लोकांना माझ्या प्रसिद्धीमुळे माझ्याकडे येऊन ते मी त्यांना डायरेक्ट आंबा मी देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.